मित्रांनो नमस्कार. Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील राजकारण हे कुठल्या ना कुठल्या विषयाने एकसारखं चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलंय. सुरुवातीला एकनाथ शिंदेचे आमदार व मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाने नोटीस पाठवली. त्यानंतर संजय शिरसाटांचा एका रूममध्ये सिगारेट ओढताना व बाजूला पैशांनी भरलेल्या बॅगचं हे व्हिडिओ चित्रण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालं. त्या अगोदर दुसऱ्या शिंदे सेनेचे आमदार असलेले संजय गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिळे अन्न दिले म्हणून कर्मचाऱ्याला केलेली बेदम मारहाण ही महाराष्ट्राची जनतेने पाहिली. हे सर्व पाहता महायुती सरकारमध्ये एकापेक्षा एक नमुने असलेले मंत्री भरले. बरं, हे त्यांचे मंत्री त्यांच्या कामापेक्षा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य व वादग्रस्त वर्तणुकीने हे गेल्या 8 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये एकसारखे गाजतायत. ही सर्व मागची व आताची पार्श्वभूमी पाहता हे खरोखर सरकार आहे की सर्कस आहे, किंबहुना राज्यातील जनतेवर आलेली ही नसती आफत आहे, किंबहुना महाराष्ट्राच्या जनतेवर आलेले हे संकट आहेत. अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये हे एकंदरीत दिसते. हे सांगण्याचं कारण असं मित्रांनो, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार, देवेंद्र फडणवीस हे सरकार काम करतंय, त्यामध्ये कुठलीही एकवाक्यता ही अजिबात दिसत नाही. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहेत. पावसाळी अधिवेशन सुरू असताना जबाबदार खात्याचे मंत्री हे सभागृहात हजर राहत नाहीत. हजर राहिले तर दिशाभूल करणारी धांदात खोटी माहिती, असत्य माहिती ही सभागृहामध्ये दिली जाते. सत्ता जेवढी जास्त तेवढा गैरवापराचा धोका हा मोठा असतो. हे कुठल्या तरी एका विचारवंताने मांडलेले मत आहे. हे मत सरकारच्या 8 महिन्यांच्या एकूण कामकाजातून अतिशय प्रखरपणाने, लख्खपणाने त्यांच्या कार्यशैलीतून दिसून आल्याशिवाय राहत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज तरी राजकीयदृष्ट्या हे बॅकफुटवर साचपडताना दिसते. एकनाथ शिंदे आज मात्र महायुती सरकारमध्ये हे काहीशा गोंधळलेल्या अवस्थेच्या मनस्थितीमध्ये पूर्णपणे त्यांना घेरलेले दिसतंय. मुलगा असलेला खासदार श्रीकांत शिंदेला आयकर विभागाने नोटीस पाठवल्याने एकनाथ शिंदे अधिवेशन सोडून दिल्लीच्या भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडला भेटायला गेले. त्या ठिकाणी त्यांनी अमित शहांची आणि भारतीय जनता पक्षाच्या उच्च पदस्थ असलेल्या नेत्यांची भेटी घेतली. शिंदेंच्या ह्या भेटीमागे मात्र कुठलं तर्क हे लपलेलं आहे हे आज तरी महाराष्ट्राला काहीसं स्पष्टपणाने जाणवत नाहीत. परंतु शिंदेंच्या भेटीमागे अनेक अनेक कारणं ही सांगितली जातात. त्यामध्ये अमित शहांपुढे शिंदे जेव्हा भेटायला गेले तेव्हा शिंदेंनी आपली शिंदे सेना ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करून त्या बदल्यामध्ये मुख्यमंत्रीपद आपल्याला देण्यात यावं असं अर्ज, अशी विनंती हे एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे केल्याचं सांगितलं जातं. तसा आरोप हा महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी हा गेल्या 2 दिवसापासून सुरू केला आहे. तसंही शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लढवल्या होत्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीत ज्या शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढल्या होत्या त्यामध्ये महायुतीला अतिशय घवघवीत यश मिळालेलं होतं आणि हे जे यश महायुतीला मिळालेलं होतं ते केवळ आपल्यामुळे म्हणजे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाने हे मिळालेलं होतं अशी धारणा एकनाथ शिंदेंची असल्याने त्यांची मुख्यमंत्री होण्याची लालसा, मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा ही शिंदेंची कधीही लपून राहिलेली नाही. हे मात्र या ठिकाणी स्पष्टपणाने लक्षात आल्याशिवाय राहत नाही. त्यातच महायुतीला नंतरच्या काळात अजित पवारांसारखा नवीन भिडू मिळाल्याने शिंदेंची महायुती सरकारमधील पर्यायाने भारतीय जनता पक्षाचा सहयोगी सदस्य म्हणून बार्गेनिंग पॉवर ही कमी झाल्याचं एकंदरीत चित्र हे या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. त्यातच अलीकडच्या काही घटनात अर्थमंत्री असलेल्या आणि उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांकडून सातत्याने शिंदे गटाच्या आमदाराला निधी देण्याबाबत या दुजाभावाच्या तक्रारी वारंवार उफाळून आलेल्या आहेत. या निधी वाटपातील अजितदादांच्या तक्रारी या थेट नांदेड येथील अमित शहांच्या दौऱ्यात या शिंदे सेनेच्या आमदारांनी या जाहीरपणाने हे अमित शहांकडे केलेल्या होत्या. आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेची मोठ्या प्रमाणावर कोंडमारा आणि घुसमट ही होत आहेत. एकनाथ शिंदेंना महायुती सरकारमध्ये मुक्त वाव मिळत नसल्याने त्यांची होणारी घुसमट, त्यांची होणारी अवहेलना, त्यांची होणारी कोंडमारा आणि त्यातून त्यांनी वेळोवेळी त्या संदर्भात नाराजी ही देखील बोलून दाखवलेली राहिली आहे. शिंदेंवर राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्यासाठी संजय गायकवाड व संजय शिरसाट या स्वपक्षीय आमदारांकडून होणारे प्रताप, त्यात भारतीय जनता पक्षाला शिंदेंना कोंडीत धरण्यासाठी हे संजय शिंदे आणि संजय गायकवाड यांचे प्रताप हे कारणीभूत ठरले. यातून चोहो बाजूनी शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संजय गायकवाडांच्या प्रकरणाबाबत काहीशी सौम्य भूमिका ही कॅन्टीनच्या मारहाणाच्या प्रकरणात घेतलेली दिसते. शिळे अन्न दिल्यामुळे संजय गायकवाडांनी हे रागाच्या भरात कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली असं मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय म्हणतायत. अहो मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, कुठलीही मारहाण ही रागाच्या भरातच होत असते. कोणीही मजेत किंवा अत्यानंदाने आनंदी आनंदी वातावरणात ही मारहाण करत नसते.
रागाच्या भरात मारहाण करणं हे कुठल्या कायद्यात बसतं? किंबहुना कुठल्या कायदेशीर असेल तर तसं महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेला हे तुम्ही सभागृहामध्ये सांगितलं पाहिजे. सामान्य माणसाने एखादा अनावधानाने गुन्हा केला तर त्यावर मात्र FIR ही तात्काळ दाखल होते. तो न्याय सामान्य माणसाला मिळतो, तो न्याय मात्र मंत्री असलेल्या किंवा आमदार असलेल्या च्या बाबतीत हा का लागू होत नाही का? तसाही राग हा महाराष्ट्रातील बहुसंख्य जनतेचा हा राज्य सरकारवर, पर्यायाने महायुती सरकारवर असल्याने तो राग मात्र मंत्र्यावर देखील आहेत. असं असताना राज्य सरकारने आणि मंत्र्यांनी महाराष्ट्रातील जनतेची वारंवार फसवणूक कुठल्या ना कुठल्या निर्णयातून, उदाहरणार्थ कर्जमाफीच्या निर्णयातून हे सातत्याने केलंय. लाडकी बहीण योजनेत देखील लाडक्या बहिणींचं दिशाभूल करण्याचं काम हे शासनाने सातत्याने केले. ही फसवणुकीचे सर्व प्रताप, हे सर्व प्रकार पाहत असताना मग मात्र फसवणुकीच्या बाबतीत उद्या महाराष्ट्रातील जनतेने कायदा हातात घेतला आणि त्या मंत्र्यांच्या कानाखाली किंवा त्या संबंधित असलेल्या व्यवस्थेच्या कानाखाली आवाज काढला तर हे शासनाला चालेल का? उद्या जर एखाद्याने रागाच्या भरात खून केला म्हणून तुम्ही त्याला सोडून देणार आहात का? असाही प्रश्नार्थक सवाल हा महाराष्ट्रातील सामान्य जनतेच्या मनामध्ये आज निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला गायकवाडांचे कृत्य अजिबात चुकीचे असल्याचं हे मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सांगितलं. असं असेल तर गायकवाडांवर मुख्यमंत्री महोदय गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई का करत नाहीत? किंबहुना गृहमंत्री म्हणून तसे आदेश हे पोलिसांना का देत नाहीत? संजय गायकवाडांना शिळे अन्न दिल्याने राग आला असेल तर तो राग एकदा नव्हे, दोनदा नव्हे, हजारदा राग येऊ द्या. त्याचबरोबर आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनच्या समस्येच्या मूळ समस्या जी निर्माण झाली ती व्यवस्था, ती समस्या ही सुधारण्याची खूप मोठी गरज ही राज्य सरकारने त्याची तसदी घेतली पाहिजे. केवळ निरपराध आणि अपंग असलेल्या कर्मचाऱ्याला मारहाण करण्यामध्ये कुठला पुरुषार्थ हा संजय गायकवाडांनी हा दाखवलेला आहे. तुमच्या या असल्या वागण्याने भारतीय जनता पक्षापेक्षा काँग्रेस पक्ष लाखपटीने बरा होता, असा आवाज आज महाराष्ट्रातील जनतेतून हा निश्चितपणाने येतोय. सत्ताधारी असल्याने तुम्ही सामान्य कर्मचाऱ्यांवर हात उगारू शकतात, पण आजही शासकीय कार्यालयातील अनास्थेवर सामान्य माणसाने जर हात उगारला तर तुम्हाला शासन म्हणून हे चालेल का? चिरीमिरी दिल्याशिवाय, पैशांची देवाणघेवाण गेल्याशिवाय कुठलंही काम हे शासकीय कार्यालयात हे अजिबात होत नाही.
हे या ठिकाणी लक्षात घ्या. सरकारी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, सरकारी दवाखाने, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी अनंत यातना, अनंत वेदना या सामान्य माणसांना सहन कराव्या लागतात. तेथे जर कुणी आक्रमकता दाखवली आणि तेथे मात्र कायदा हातात घेण्याचा प्रयत्न सामान्य नागरिकांनी केला तर तो देखील हा राज्य सरकारला चालणार आहेत का? महाराष्ट्र आता थांबणार नाही ही महायुती सरकारची ही विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात टॅगलाईन होती. घरात घुसून मारू, रस्त्यावर फिरून देणार नाहीत, कोयते घासून ठेवा, तलवारीची भाषा, ही भाषा सर्रासपणाने गेल्या 8 महिन्यात राज्य सरकारच्या कार्यकाळामध्ये संबंधित मंत्र्यांनी, संबंधित पदाधिकाऱ्यांनी ही सातत्याने वापरलेली आहेत. हे पाहता ही भाषा मात्र सरकारच्या दृष्टीने राजमान्य आहेत का, किंबहुना सरकारमान्य आहेत की काय, अशी भयान आणि भयावह परिस्थिती महाराष्ट्रात राज्य सरकारने आपल्या कार्यशैलीमुळे ही निर्माण केलेली आहे. या असल्या धमक्या सरकार पक्षातील जबाबदार लोकप्रतिनिधी जर जाहीरपणाने करत असतील तर सरकार पक्ष म्हणून चुकीचा वेळ घालवत असेल तर सरकारने या असल्या प्रवृत्तीवर खुशाल फुलांचा वर्षाव करावा. सरकारमधील लोकप्रतिनिधी व मंत्री आज ज्या पद्धतीने रंग दाखवतात ते मात्र निश्चितपणाने हे अजिबात समर्थनीय असू शकत नाहीत. पण हे दाखवत असणारे रंग लक्षात ठेवले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक तुम्ही जे रंग दाखवतात ते रंग रंगपेटीमध्ये भरून ठेवतील आणि वेळ आल्यावर त्याच तुम्ही उधळलेल्या रंगाने तुमचं चेहरा किंवा तुमचं थोबाड हे रंगवतील, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. महाराष्ट्रातील जनता ही कुणाचीही उधारी ठेवत नाहीत, हे राज्यकर्ते असलेल्या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी ध्यानात घेण्याची खूप मोठी आवश्यकता आहे. तुर्तास आज एवढेच. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.